तर आज बाळूमामा मंदिर शिवारे येथे अमावास्येचा भंडारा आहे. चला तुम्हाला दाखवतो भंडाऱ्या दिवशी काय काय असते ते. हे बघा शिखर. पुन्हा आलो मंदिरात, बाळूमामांचं दर्शन घेतलं. ही बघा आजची पूजा कशी केली आहे. दर्शन घ्या बाळूमामांचं. पुन्हा जरा देणगी काउंटरला आलो आणि पावत्या करायला लागलो. गर्दी व्हायला लागल्या आता, ओव्या चालू झाल्यात बघा. आता ढोलन ते वाजवायला लागले ते बघा. हे बघा आता कशी वाजतेत बघा. हे दर अमावास्याला येतात मग लोक बाहेर गावातून. हे बघा आत्ता गर्दी फुल झालेली आहे, हे बघू शकता तुम्ही. ही दर्शनाची रांग आहे, दर्शनाला रांग आत जात्या. हे बघा एवढं पब्लिक आता लागले, अजून बारा पण वाजायचं आहे. ही बघा दर्शनाला थांबलेत लोक, भंडार लावतात, दर्शन घेतात जातात. आता आरती चालू होणार आहे, त्याच्या आधी पालखी बाहेर काढतात. पालखीला बघा पालखी आता केली आहे, ढोल वाजवत पालखीला गोल याला काढतात. हे बघा मंदिर, ही वाजवायला लागलेत बघा आता, पालखी फिरवायला. ही बघा आता गोल येडा मारत आलेत आता. आता आरती चालू झालेली आहे. हे बघा, हे बघा बाळूमामांची मूर्ती, आरती चालू आहे आता. आणि इथं नारळ फोडतात बघा. हे जेवणाचं आहे महाप्रसाद, जेवणाची रांग आहे. तुम्हाला जेवण कुठं कुठं करते दाखवतो चला. हे भाताचं टोप, हे दूध, हे आमटी आणि इकडं भात ठेवला आता डबल. ही बघा खिरीची एवढी मोठी कायल असत्या. आता आरोग्य तपासणी पण आलेली आहे मोफत. ही बघा चिरमुरे, आईस्क्रीम, ज्यूस सगळं आहे इथं. आता जत्राच भरते आता कमीत कमी मोठीच्या मोठी. ही नारळाचं स्टॉल आहेत बघा आता. हे हे नारळाचं स्टॉल लागलेत सगळं. हे पेढे, इकडं माणसं येतात बघा रस्त्यातून. एवढी मोठी गर्दी आता हे झाल्या बघा.